अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांचं स्वामी चरित्र सारामृत ह्या ग्रंथाचं पठण करत असताना महाराजांचे अनुभव माझ्या बऱ्याच स्वामी भक्तांना आलेले असतील. असाच अनुभव मी आज तुम्हाला सांगत आहे. महाराजांची स्वामी सेवा करत असताना स्वामी सेवा करत असताना किंवा सेवा झाल्यानंतर महाराजांकडे मागण्याची काही गरज येत नसते. महाराज पदोपदी खूप छान अनुभव देतात आणि जे इच्छा नसते त्याच्याहून खूप सुंदर महाराजां महाराज आपल्याला देत असतात. माझ्या बऱ्याच स्वामी भक्तांना बरेच अनुभव नक्कीच आलेले असतील. ज्यांना अनुभव आलेले असतील त्यांनी नक्कीच कमेंट्स करा आणि आपले अनुभव नक्की शेअर करा. महाराजां महाराजांची रामनवमीच्या दिवशी महाराजांची सेवा करत असताना महाराजां माझ्या असंच मनात चालू होतं की मला आज ओटी भरायची आहे, महाराज ओटी भरून घ्या, कारण की माझ्या अष्टमीपर्यंत मा ओटी म्हणजे कुलदेवतेचा कुळाचार झाला नव्हता आणि माझी इच्छा होती की आपल्याला कुळाचार किंवा कुलदेवतेचा कुळाचार करून घ्यायचा. आणि मनात इच्छा असताना किंवा मनात असताना की आज आपण केंद्रात जाऊ किंवा हे ही सेवा करू की ते सेवा करू, त्याच्याहून महाराज वेगळं काहीतरी लिहून ठेवतात आणि महाराजांची वेगळीच लीला किंवा महाराजांचे बरेच असे आपण वेगळं काहीतरी करायला जातो आणि वेगळंच होऊन जातं असं म्हटलं तरी चालेल. तसंच झालं त्या दिवशी महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करत असताना महाराजांना फक्त एवढं सांगितलं की आज नवमी आहे आणि मला कुलदेवतेचा कुळाचारही करायचा आहे, मला ओटी भरायची आहे. आणि मला खरंच अष्टमीपर्यंत म्हणजे अष्टमीपर्यंत ओटी भरण्याचा योगच नाही आला. तर त्या दिवशी असंच रिलेटिव्हच्या घरी गेलो आणि तिकडनं येताना सहज माझ्या मिस्टरांनी सांगितलं की इथं नवीनच तुळजाभवानीचं मंदिर झालेलं आहे. आम्ही फक्त दर्शनालाच गेलो, पण महाराजांचं म्हणतात ना की महाराज आपल्यासाठी काहीतरी वेगळं करून ठेवलेलं असतं, हे तर नक्कीच आहे. तर त्या दिवशी असंच की मनात आलं की खणा नारळाची ओटी भरून घेऊ. मला खरं तर ओटी ही घरी भरायची होती, मनात होतं पण नाही की आपण कुलदेवतेला जाऊ किंवा मंदिर, आत्ताच ते नवीन मंदिर झालेलं आहे. तर मंदिर झालेलं असताना नवीन मंदिर झालेले त्या ठिकाणी खरंच सांगते खूप छान अनुभव आला. त्या ठिकाणी मला खणा नारळाची ओटी भरली गेली आणि त्या त्यावेळेस वाटलं की हां, जे आपण म्हणतो महाराज नक्कीच पदोपदी अनुभव देत असतात. माझी रामनवमी त्या दिवशी खरंच सांगते मी, भूतो ना भविष्य अशी रामनवमी कधीच येणार नाही. त्या दिवशी माझ्याकडनं महाराजांनी ओटी भरली गेली. नंतर ओटी भरल्या गेल्यानंतर मनात नव्हतं पण की आपण तुळजाभवानी मंदिरात जाऊ किंवा ओटी भरून घेऊ. महाराजांनी ती तुळजाभवानी भवानीच्या इथं जाऊन ओटी पण भ भरली गेली आणि आमची खरंच कुलदेवता तुळजाभवानी पण आहे. ज्या घरामध्ये तुळजाभवानीचं म्हणजे ज्या ठिकाणी कुलदेवतेचा कुळाचार केला जातो त्या ठिकाणी कधीही कोणत्याही गोष्टीची कमी पडत नसते. आणि त्या दिवशी महाराजांनी तीही सेवा करून घेतली. संध्याकाळी असंच की केंद्रात जाऊ केंद्रात जाऊ, पण माझ्या मुलीने हट्ट केला की आपण नवशा गणपतीला जाऊ. जे नाशिकचे असतील त्यांना नक्कीच माहिती असेल की नवशा गणपती ज्या ठिकाणी नवस आपण कोणताही नवस मागितला तर तो नक्कीच पूर्ण होत असतो. असं देवस्थान नाशिकच्या लोकांना नक्कीच माहिती आहे. माझ्या घराच्या फक्त एखाद्या किलोमीटरच्या अंतरावरती नवशा गणपती आहे. तर त्या ठिकाणी आम्ही आरतीला गेलो. आरतीला असं काही नव्हतं की त्या ठिकाणी आरती जी गणपतीची आरती केली जाते ते जोडीने आरती केली जाते किंवा तीन तीन जोड्या किंवा चार जोड्या अशा आतमध्ये जे मंदिर म्हणजे बाहेर बाकीचे सगळे आतल्या ज्या ठिकाणी महाराजां म्हणजे गणपतीची मूर्ती ठेवलेली त्या ठिकाणी चार किंवा तीन किंवा चारच जोड्या आतमध्ये असतात आणि त्यांना एक एक आरती, देवीची आरती होते, नंतर गणपतीची आणि शंकर भगवानांची आरती होते आणि घारीने लोटांगण, ह्या चार आरत्या होत्यात. आणि म्हणजे तीन चार जणांना तिथं असतं की एक एक आरती सगळेजण घेत असतात. तर मनात नव्हतं काही नव्हतं, तसंच मला आणि त्या ठिकाणी खरंच जोडीच लागत असते. आणि त्या ठिकाणी रँडमली असं झालं की आम्हाला मला आणि माझ्या मुलीलाही आतमध्ये बोलवण्यात आलं. पुजारीने बोलवलं की तुम्ही पण या असं म्हणून. तर आम्ही गेला. योगायोग असं की त्या त्यावेळेस त्या दिवशी गणपतीची आरती भेटली. बरेच जणं असतात, बरीच गर्दी नवशा गणपतीला असते. संकष्ट चतुर्थी किंवा अशा काही गोष्टी प्रत्येक वेळेस अक्षरशः पाच पाच तास लाईनीत उभं राहूनही दर्शनाला इतका वेळ लागत असतो. आणि दरवेळेस रामनवमी झालं किंवा आत्ता प्रकट दिन होता, गुढीपाडवा होता, सेम म्हणजे तितकीच गर्दी शुभ दिवशी नेहमी तेवढी गर्दी असते. आणि त्या दिवशी आम्हाला डाय बो पुजारींनी आम्हाला बोलवलं. त्या दिवशी खरंच खूप अनु खूप छान अनुभव आला. आणि महाराजांना नक्कीच की तुम्ही जे काही सेवा करून घेता ती सेवा नक्कीच होत असते. आणि महाराजांची नित्यसेवा की सकाळीच फक्त अभिषेक करताना म्हटलं की महाराज असे काही संकेत द्या की अशी सेवा करून घ्या ती कधी झालेली नसेल. आणि मी खरंच नवशा गणपतीला कधी आरती केली नाही. कुलदेवतेचा मला खरंच म्हणजे घरात नऊ नवव्या दिवसापर्यंत माझ्याकडनं ती सेवा झाली नव्हती. ती सेवाही डायरेक्टली मंदिरात जाऊन माझ्याकडनं ती सेवा झाली. घरी न भरता मी कुलदेवतेची ओटी ही मन मंदिरात जाऊन भरली. नवशा गणपतीला आरती भेटली. आणि त्याच्याहून योगायोग मला खरंच महाराजांच्या दर्शनाला संध्याकाळी खरंच माझी इच्छा होती, पण मुलीचा हट्ट झाला की नवशा गणपतीला जाऊ, नवशा गणपतीला जाऊ, नवशा गणपतीला जाऊ. मग आम्ही नवशा गणपतीला गेलो. आणि नंतर मग तिथं एक तर सात वाजता आरती होते. नंतर सात वाजता आरती म्हटली तर कमीत कमी साडेसात पावणे आठ घरी यायला लागले. त्या दिवशी स्वयंपाकही नव्हता केलेला. आठ वाजता हजबंड आले, ते म्हटले की स्वयंपाक झाला आहे का असं तसं, चला म्हणे बाहेरच जेवायला जाऊ. मग आम्ही बाहेर जेवायला गेलो. आणि जे कालिका जे नाशिकला असतात त्यांना माहिती असेल की कालिकेचं मंदिर, त्याच लाईनीला आम्ही थाळी खायला गेलो. आमचं घर कुठे? गंगापूर रोडला. गंगापूर रोडला बऱ्याच छान छान थाळीचे हॉटेल, बरेच हॉटेल आहेत.
पण असा योगायोग की आम्ही इथं सोडून खूप लांब, म्हणजे बॉम्बे नाका खूप, माझ्या घरापासून बॉम्बे नाका खूप दूर आहे, कालिका मंदिर तर खूपच लांब आहे. तर त्या ठिकाणी आम्ही आम्ही खूप फिरलो. नंतर मग आम्ही त्या तिथं गेलो आणि तिथं ही वेटिंग होती आणि वेटिंग होती तर बाजूलाच त्या कालिका मंदिराच्या जवळच म्हणजे तिथं थाळी राजयोग किंवा राजभोग असं काहीतरी त्या हॉटेलचं नाव आहे. त्या ठिकाणी थाळीच भेटते, गुजराती थाळी. तर त्या ठिकाणी खाय खायला गेलो. त्या ठिकाणी त्या कालिका मंदिरच्या लाईनीलाच ती हॉटेल होतं आणि त्याच्या बाजूलाच दत्त महाराजांचं मंदिर होतं. त्या ठिकाणी सगळ्या सेवा ह्या गाणगापूरच्या केल्या जातात. ज्या ठिकाणी गाणगापूरला ज्या ज्या सेवा केल्या जातात, ज्या ज्या दत्त भगवानांच्या सेवा केल्या जातात, त्याच सेवा ह्या मंदिरात केल्या जातात. मला वाटत होतं की महाराजांचं दर्शन व्हावं, महाराजांची सेवा घडावी किंवा महाराजांचं दर्शन व्हावं. केंद्रात जा गेल्यानंतर केंद्रात जाऊन दर्शन घेणं हे सगळ्यात जास्त सकारात्मक असतं. मंदिरात जाऊन सेवा केल्या आपल्याला खूप महत्त्वाच्या असतात किंवा केंद्रात गेल्यानंतर ज्याही आपण सेवा करत असतो त्या खूप प्रभावी सेवा असतात. आपण घरी फक्त एकच आपण एकट्याचीच सेवा घडत असते, पण जेव्हा आपण केंद्रात मठात जाऊन आपण ज्या सेवा करतो त्या आपल्याला पूर्ण लागू होत असतात किंवा आपल्याला त्यांचं दुप्पट फळ मिळत असतं. आणि त्या दिवशी खरंच मनात नसताना सगळा योगायोग म्हणा की त्या त्या दिवशी दत्त महाराजांचंही दर्शन झालं. आणि त्या ठिकाणी असं होतं की साडेनऊ वाजता म्हणजे महाराजांची सेवा केली जाते आणि साडेनऊ नंतर दहा साडेनऊ नऊ साडेनऊ नंतर महाराजांना ते मंदिर बंद करण्यात येतं आणि त्याच्या आधी आपल्या सगळ्या सेवा कर करायच्या असतात. त्या ठिकाणी कालभैरव अष्टक म्हटलं, क्षमास्तोत्र म्हटलं, त्या पूज तिथं ज्या ठिकाणी पुजारी होते त्यांनी त्या ठिकाणी नंतर त्यांनी असं सांगितलं की ह्या ठिकाणी संध्याकाळ सकाळी तीस तीस किलोचा भात, मसाले भात भिक्षा मागून वाटप केला जातो. म्हणजे अशीही सेवा त्या ठिकाणी म्हणजे ज्या गाणगापूरला जी सेवा होते त्या ठिकाणी त्या मंदिरातही तशी सेवा घडत असते. आणि योगायोग असं की ज्या गंगा गा गाणगापूरच्या ज्या मेन याच्यातलं असतं त्या ठिकाणी मला एक सेवेचा ग्रुप आहे त्या ठिकाणी ॲड करण्यात आलं. त्यांना सांगितलं मलाही त्या सेवा पाहिजेत किंवा त्या सेवा करण्याचा योग यायला पाहिजे, म्हणून महाराजांनी त्याही सेवा म्हणजे त्या तिथं हे केलं. बराच योगायोग असा झाला आणि महाराजांचंही दर्शन झालं. म्हण म्हणून मग सांगते की रामनवमीच्या दिवशी अशी रामनव नवमी ना भूतो ना भविष्यात कधीच येणार नाही. योगायोग असा की गाणगापूरच्या सेवा तिथं माझ्याकडून संध्याकाळची तीही सेवा घडली. म्हणून म्हणतात ना की जे होतं ते चांगल्यासाठी होतं. मी महाराजांना म्हणत होते की मला आज घरीच सेवा करायच्या आहेत, मला कुठे जायचं नाही. पण मग काही अडचणी असल्यामुळे, काही असल्यामुळे आपल्याला कुठे ना कुठे जावं लागतं, म्हणून मग कधी सेवा होणं शक्य नसतं. म्हणून मग नित्यसेवा तर रेग्युलर होत असते, पूजा धूपदीप. पण मग असा काही दिवस असला की त्या दिवशी महाराजांचं स्वामीचरित्र सारामृत ह्या पाठाचं एक पाठ मी करत असते. म्हणून मग ती सेवा राहिली होती, नित्यसेवाही राहिली होती. पण मग महाराजांना सांगितलं की महाराज माझी नित्यसेवाही राहिली आहे आणि मला तुम्ही म्हणजे आज तुमचं दर्शनही झालं नाही, मला केंद्रात जायचं होतं. तर महाराजांनी दत्ताच्या तिथं जाऊन आणि तिथं मला त्या सेवाही करून घेतल्या. खरंच मला एकदम छान वाटलं आणि खूप सुंदर अनुभव येत असतात. आपण ज्या जेही मनात विचार करतो त्याच्याहून सुंदर महाराज देत असतात. म्हणून महाराजांची सेवा करा, महाराजांच्या मार्गात या, तुमचं खूप छान आयुष्य होईल. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.